नमस्कार, मी शेखर जोशी. आपण ऐकताय Shejo Uvach. मुंबईत दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आणि आशा रेडिओ पुरस्कार कार्यक्रम पार पडला. सर्वप्रथम अशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांचं मनपूर्वक अभिनंदन की त्यांनी एक उत्तम कार्यक्रम या निमित्ताने आयोजित केला आणि यापुढेही रेडिओसाठी असे विविध पुरस्कार दिले जाणार आहेत. या कार्यक्रमात खटकलेल्या काही गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात. सर्वप्रथम महाराष्ट्र रेडिओ पुरस्कार असं नाव असलेल्या कार्यक्रमामध्ये मराठी भाषा ही तोंडी लावण्यापुरतीच होती. याच कार्यक्रमात खासगी एफ एम रेडिओच्या निवेदकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली. या मुलाखतीत काही प्रश्न मराठीतनं विचारले गेले. देवेंद्र फडणवीस यांनी मराठीतनं उत्तरे दिली. मात्र हा संपूर्ण कार्यक्रम मराठीतूनच व्हायला हवा होता. इतकी वर्ष महाराष्ट्रात मुंबईत राहून जर या निवेदकांना दोन ओळी किंवा एखादा प्रश्न मराठीत विचारता येत नसेल तर त्याचा उपयोग काय? आता काही जण यावरती असं म्हणतील की महाराष्ट्र रेडिओ महोत्सव या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांची मुलाखत घेतली गेली, त्यात हिंदीचा वापर झाला तर बिघडलं कुठे? बिघडलं काहीच नाही. हिंदी ही देशस्तरावरती जास्तीत जास्त लोकांना समजणारी भाषा आहे हे अगदी मान्य आहे. मात्र हा कार्यक्रम महाराष्ट्राच्या राजधानीत मुंबईत होत होता, त्यामुळे या ठिकाणी हिंदीच्या लटांबराची काहीही गरज नव्हती. तिथे मराठीचाच वापर करायला हवा होता. किमान या खासगी एफ एम रेडिओच्या निवेदकांनी दाखवण्यापुरतं तरी का होईना पण मराठीतून प्रश्न विचारला असता तर ते अधिक योग्य ठरलं असतं. अशीच एक खटकणारी बाब म्हणजे मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारण्याकरता जे आरजे निवडले गेले होते, जे निवेदक निवडले गेले होते, ते सर्वच्या सर्व खासगी रेडिओचे होते, खासगी एफ एम रेडिओचे होते. या खासगी एफ एम रेडिओच्या यादी मुंबईमध्ये, भारतातही आकाशवाणी मुंबई केंद्राचं महत्त्व हे अबाधित आहे आणि ते कोणी अमान्य करणार नाही. त्यामुळे या मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये किमान एक निवेदक तरी आकाशवाणी मुंबई केंद्राचा असायला हवा होता. तो निवेदक जर तुम्हाला मराठी नको होता तर आकाशवाणीच्या विविध भारतीचे हिंदी निवेदकही इथे तुम्हाला सहभागी करून घेता येऊ शकले असते. मात्र इथे आकाशवाणी मुंबई केंद्राचा एकही निवेदक प्रतिनिधी म्हणून उपस्थित नव्हता. ही बाब नक्कीच खटकणारी होती.
तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीस या दिवशी भारतातून, मुंबईतून रेडिओ प्रसारणाला सुरुवात झाली आणि त्यामुळे आकाशवाणी मुंबई केंद्राचं महत्त्व हे अबाधित आहे. आजच्या काळातील सर्व खासगी एफ एम वाहिन्यांचा किंवा रेडिओचा जन्मदाता, भीष्म पितामह म्हणून आकाशवाणी मुंबई केंद्राची ओळख आहे आणि याचा विशेष सन्मान या कार्यक्रमात व्हायला हवा होता, तो झाला नाही याची खंत वाटते. पुढील वर्षी महाराष्ट्र रेडिओ महोत्सव आणि रेडिओ आशा पुरस्कार हा कार्यक्रम आयोजित केला जाईल, तेव्हा तरी किमान आकाशवाणी मुंबई केंद्राचा विशेष गौरव केला जावा अशी अपेक्षा ठेवायला काही हरकत नाही. मंडळी, यासारखे इतरही व्हिडिओ आपल्याला जर पाहायचे असतील तर Shejo Uvach हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.